माझं नाव मंगेश पुरुषोत्तम देवतळे, राहणार महमदपूर, तालुका बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ. डॉक्टर कृषी पंजाबराव देशमुख यांच्याकडून मला प्रात्यक्षिक बियाणं मिळालं होतं या आंबा या जातीचं. त्याची लागवड मी बेडवर केली. त्याचं अंतर 4 सेंटीमीटर होतं, 18 इंच होतं.
किती होतं?
हां.
7 क्विंटल.
हो.
किती एकरात, म्हणजे किती याच्यावर लावलं होतं?
आपल्या म्हणून तुम्ही 3 एकराला होतं ते.
तीन नाही, एका एकराची बॅग होती ना?
हो, एका एकराचं. हां, 1 एकर.
हा, एका एकराच्या बॅगमध्ये 7 क्विंटल झालं होतं.
7 क्विंटल.
एका एकराच्या बॅगमध्ये 7 क्विंटल.
हां, आपली हे लाव बरं.
कोणती?
हं? ते पिकलं होतं राजा त्या दिवशी मला.
त्या दिवशी पिकलं होतं काय?
त्या मागच्या वर्षी सोयाबीन पिकलं, 17चा लागला होता रे. हो ना. यंदा राजा मग पतलं झालं सोयाबीन. एक आवड चांगला आहे, एक आवड चांगला आहे सोयाबीन. हो ना. पण नाही फुले संगमलाच होता. तू आंबा पेरला का नाही? आंबा पेरला का तुला? हे कृष्णा भाऊचं ना?